आज लावूया उद्या लावूया करत करत शेवटी मी 1.5 ते 2 महिन्याच्या नंतर आज मेहंदी लावते. कारण की हे पुड्या ना मी मागच्या वेळी डीमार्टला गेले होते ना त्यावेळेसच हे पॉकेट आणून ठेवले होते मेहंदीचे, पण ते काय लावणं झालं नाही. तर आज म्हटलं चला ठीक आहे लावूनच घेऊया. तर एक ब्लॅक निशा आहे आणि एक ब्राऊन म्हणजेच की रेडच आहे दोन. तर मी शक्यतो ही ब्राऊनवाली आहे ना तीच लावते, ब्लॅक वगैरे लावत नाही. पण मिक्स करून लावले ना की केसांना एक वेगळाच कलर येतो. मला ना ब्राऊन पण नको असतात आणि ब्लॅक पण नको असतात. म्हणजे मी मेहंदी फक्त ह्यासाठी लावते की केस चांगले राहावेत आणि चांगले दिसावेत एवढ्यासाठी. त्याच्यानंतर बघा त्या दिवशी भरपूर पावडर घेतल्या होत्या ना, त्याच ह्या पावडर आहेत, मी शॉपिंग ब्लॉगमध्ये टाकल्या होत्या. ही जी आहे ना, तर मला वाटलं होतं ही मुलतानी मिट्टी आहे, तर ही हिबिस्कसची पावडर आहे. नंतर मी नीट वाचलं, त्याच्यानंतर मला ते समजलं. तर आता या सगळ्या पावडर ना मी एक एक चमचा घेणार आहे. फर्स्ट टाईम मी अशा प्रकारे लावते आणि बघू आता रिझल्ट कसा येतोय ते सुद्धा तुम्हाला शेअर करेनच. त्याच्यानंतरची आवळा आहे, त्याच्यानंतर रिटा, शिककाय अशा सगळ्या पावडर होत्या. तर बघा त्याच्यानंतरची ही दुसरी आहे ना ती शिककाय पावडर आहे. म्हणजेच की शिककाय शॅम्पू असतो, पण मी तो लावत नाही. पण शिककाय पावडर ना आपल्या केसाला चांगली असते, त्याच्यामुळे हे घेतलं. वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या पावडर आपल्याला ऑनलाईन अवेलेबल असतात, आपण त्या सगळ्या घेऊ शकतो आणि लावू शकतो केसांना, केस चांगली राहतात. पण माझा फर्स्ट टाईम आहे, तर बघू आता मी तुम्हाला पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल याचा रिझल्ट किंवा ह्या लावल्यामुळे काय बदल झाले हे सुद्धा मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि त्याच्यानंतरची बघा ही रिठा पावडर आहे, तर तीसुद्धा आपल्या केसांसाठी चांगली असते. तर आता ही सगळ्या पावडर मी घेणार आहे, कारण की आता माझी केसं थोडीशी दाट पण झालेत. आधी एवढी दाट केसं नव्हती बरं का माझी, ज्याच्यानंतर मी असं बरंच काय काय लावते ना त्याच्यामुळेच माझी केसं दाट झालेत. मेन म्हणजे मी एक सिरम तयार करून लावते. सिरप म्हणजे असं पाणी जे की मेथीचं आणि तांदळाचं पाणी बनवून ना ते स्प्रे करते कधी कधी, असं कधी कधी म्हणजे रोजच करते, फक्त व्हिडिओमध्ये एवढं माझ्याच्याने शूट होत नाही, बॉटलमध्ये ठेवते. तर ते जास्त यूज केलं आहे मी ह्या महिन्यामध्ये, त्याच्यामुळे मला केसांमध्ये खूप फरक जाणवतो आहे. तर सगळ्या पावडर मी इथं मिक्स करते, पण मला वाटलं होतं ह्यानं होईल, पण ह्यानं काही ते बरोबर मिक्स होत नव्हतं, व्यवस्थित करताच येत नव्हतं, वाटी पण छोटी पडत होती. त्याच्यानंतर म्हटलं चला ब्रशनंच मिक्स करूया, कारण हलवायला आलं पाहिजे बरोबर, आणि हे काय मला हलवायला इथं जमत नव्हतं, थोडंसं हलत होतं. आणि खरंच बऱ्याच दिवसानंतर मी माझ्यासाठी टाईम काढला आहे आज. निघणार तर नव्हता, कारण की 1-2 आहेत कुर्त्या ज्या मला खूप जास्त अर्जंट द्यायच्या आहेत. आधीच खूप लेट झाला आहे त्यांना, आता मला वाटतंय ऑर्डर देऊन त्यांचे 17-18 दिवस तरी होऊन गेले असतील, तरी अजून काही पत्त्या नाही आहे. तर आता बघूयात, पण माझं स्वतःसाठी कधी टाईम निघणार, त्याच्यामुळे आज मी काढलाच आहे टाईम. तर ब्रशनं ज्यावेळेस मी मिक्स करते ना तर व्यवस्थित मिक्स होत होतं आणि हलवतासुद्धा येत होतं. तर आता मला वाटत नव्हतं की ही मेहंदी एवढी माझ्या केसांना पुरेल. ह्याच्या आधी पण मी ना मेहंदीचाच माझा पहिला जो व्हिडिओ व्हायरल झाला होता ना तो मेहंदीचाच, मेहंदी कशी लावायची ह्याच्यावरतीच टाकला होता आणि खूप व्हायरल गेला होता तो. जवळजवळ 5 लाखपेक्षा जास्त व्ह्यूज होते आणि खूप छान त्याला रिस्पॉन्स आला होता.
तर मेहंदी ना एक 10-15 मिनटंच भिजत ठेवायची, त्याच्यानंतर केसाचा गुंता काढायचा आहे. आणि खरंच माझी केस दाट झालेत बरं का, मला समजत नाही नेमकी कशामुळे झालेत, पण दाट झालेत. आधी एवढी दाट केस नव्हती माझी, आज जेवढी मला दाट वाटत होती ना तेवढी. तर पहिल्यांदा मी मधली जे आहेत ना आपले भोवरा असतो तिथले मधली केस घेतली आहेत आणि त्याला व्यवस्थित मेहंदी लावायची, भरपूर लावायची, तरच ते जाम बसतं, नाही तर लगेच निघते ती बट. त्याच्यामुळे तर एवढी मेहंदी पुरेल असं वाटत नव्हतं, त्यामुळे खूप जास्त कमी कमी अंदाज घेत मी लावत होती. म्हटलं नेक्स्ट टाईम आपण जरा जास्त आणूया. आता मी खाली जाऊ पण शकत नव्हते आणायला आणि दोन वरतीच आता भागवावं लागणार होतं, तर म्हटलं जसं पुरेल तसं आपण लावूया. तर माझी केस खरंच दाट झालेत बरं का, मला स्वतःलाच असा वाटतंय. आणि रुद्र मागं बघा निवांत बसलेला आहे. बऱ्याचदा म्हणजे तुम्हाला सगळ्याच व्हिडिओमध्ये रुद्र आमचा ना असं मागं खेळतानाच दिसणार, कधीच असं तो उगाच मोबाईल बघत बसला आहे आणि त्याला मी अजिबात देत नाही, कधीच नाही. ज्यावेळेस तो जास्तच मागतो ना, हट्ट करतो, तेव्हाच कुठे 10-15 मिनटं, ते सुद्धा मोबाईल द्यायच्या आधी आमचं ठरलेलं असतं की बाबा किती मिनटं बघायचं आहे, 2 मिनटं बघायचं आहे की 5 मिनटं. आणि ते 5 मिनटं झाली की लगेच घेते. आणि तो मला म्हणत होता कोणता तरी बाबा दिसते, आता कोणता बाबा दिसते काय माहीत, असं वरती बांधत होते ना, त्याच्यामुळे इतका हसत होता माझ्यावरती की मम्मा तू बाबा दिसतेस वगैरे. बघा इकडची एक बट घ्यायची, तिकडची एक बट घ्यायची ना, अंदाज घेत घेत भरपूर सारी रगडायची मेहंदी. इकडे शेंड्याला जास्त नाही लागली तरी चालेल, पण मुळांना मात्र भरपूर लावायची. तर मला बरेच जण माझा जो व्हिडिओ व्हायरल गेला होता ना त्याच्यावरती बऱ्याचशा कमेंट आल्या की निशा मेहंदी एवढी काही चांगली नसते. तर मेन तर मी कलरसाठी मेहंदी लावतच नाही, मी फक्त माझी केसं चांगली राहावेत यासाठी लावते आणि सवयीचा भाग असतो आम्हाला. मी ज्यावेळेस फर्स्ट टाईम मेहंदी लावली होती ना, मला वाटतंय माझ्या लग्नाच्या वेळेसच लावली असेल, त्यावेळेस माझ्या बहिणीने लावलेली मला फर्स्ट टाईम. तर तिनेही निशा लावली होती, कारण ती त्यावेळेस माझी मोठी बहीण बँगलोरला होती, त्यांचं सोन्या चांदीचं दुकान होतं, पण नंतर ते खूप मोठा लपडा झाला आणि त्याच्यामुळे आता तिला घरी आहेत, भरपूर वर्ष झाले ना आता शेती करतायत, काय ऑप्शन नसतो बघा. प्रत्येकाचं आयुष्य बदलतं, आज जे सुख आहे ना ते सुख पुढच्या आठवड्यात असेल असं अजिबात नसतं. त्याच्यामुळे आजचा दिवस ना आनंदाने मस्त जगायचा. कधी कुणाचे दिवस पालटतील काही सांगता येत नाही. तेव्हा ज्यावेळेस माझं लग्न नव्हतं झालं, माझी बहीण बँगलोरला होती, त्यावेळेस ती म्हणजे इतकं काय काय द्यायची ना, म्हणजे काही ना काही घेऊन यायची नेहमी सतत. कधीच असं मोकळ्या हाताने यायची नाही, कधी माझ्यासाठी काही ड्रेस आण, कधी हे आण ते आण, सारखं आणायची. कारण आमची परिस्थिती एवढी काहीशी खास नव्हती. पण आत्ता तिला स्वतःसाठी सुद्धा म्हणजे नाही आहे. तर ठीक आहे, आता माझं काम आहे देणं. तर त्याच्यानंतर बघा मेहंदी लावल्यानंतर मी प्लॅस्टिकचं बॅग ना लावलेली आहे केसांना व्यवस्थित. त्याच्यानंतर आता आहेच वेळ, तर म्हणलं चला स्क्रब आणि मास्क वगैरे लावून घेऊया, तेवढंच करूया. तर मी तर एव्हरयूजचा स्क्रब वापरते, जो की माझा नेहमीच आहे. हा एक एक पाऊच तुम्ही आणून ठेवला ना, जवळजवळ मला तर वाटते 6-7 महिने जातो, कारण मी तरी सारखं करत नाही, कुठं 1.5-2 महिन्यातून एकदा करते. आणि एका पाऊचमध्ये 4 ते 5 वेळा छान स्क्रब आणि मास्कसुद्धा होतो आपला.
तर इथं मी जसं दाखवते ना स्टेप बाय स्टेप तसाच मसाज करायचा आहे छान, पण शक्यतो दुसऱ्याकडूनच करून घ्या. मला तर ना एक 2-3 मिनटं केल्यानंतर मी लगेच थकते, नको वाटतं कोणा दुसऱ्याकडून करून घ्यायचं. तर माझी मैत्रीण आहे ती पार्लरवाली, तीच मला करून देते. आज पण तिकडे जाणार होती, पण मेहंदी लावले तर म्हटलं कुठं मेहंदी घेऊन जावा तिकडं, आणि त्यांना पण बोलवू शकत नव्हते, तर म्हटलं चला स्वतःच हाताने रगडूया म्हणून बघा इथं मसाज करते. तसं माझ्या चेहऱ्यावरती डाग वगैरे किंवा पिंपल तसलं काही येत नाही, पण माझे डार्क सर्कल्स आहेत ना डोळ्याचे काळं, मला डोळ्याचा त्रासच आहे, खूप डोळे दुखतात माझे प्रचंड. एखादा दिवस तर मला इतके डोळे दुखतात की मला सहन होत नाही, अगदी डोळे काय इतके दुखतात म्हणून रडायला येतं. तर मला ती ट्रीटमेंट चालू करायची आहे, पण ती नेमकी कुठे करायची आता? म्हणजे डोळ्याच्या डॉक्टरांकडे आम्ही गेलो होतो, तर तिथे गेल्यानंतर काय करतायत, डोळे चेक करतायत आणि झालं, तुमच्या डोळ्यात काय प्रॉब्लेम नाही, जावा घरी. काहीसुद्धा करत नाही. जास्त भांडल्यानंतर एखादी ट्यूब देतायत आणि झालं, ट्यूब टाका, महिनाभर राहील. काही जळजळ काही कमी होत नाही, माझे डोळे तसेच्या तसे जळतायत. एक दोन ताईंचं मला कमेंट आल्या होत्या की कारल्याचा ज्यूस पी. त्यांच्या सांगण्यावरून मी 8 दिवस पूर्ण कारल्याचा ज्यूस पिली, मला काही फरक नाही जाणवला. बहुतेक त्यांनी सांगितलं ते करेक्ट असेल, पण माझा काहीतरी वेगळा प्रॉब्लेमही असू शकतो. तर आता मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी डोळ्यांसाठी कोणत्या डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, कारण मला समजत नाही कोणत्या हॉस्पिटलला जावं. कारण डोळ्याच्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तर ते नुसते डोळे चेक करतात, झालं, तुमच्या डोळ्याला काही त्रास नाही एवढंच. तर बघा आता त्याच्यानंतर मी इथं पिल ऑफ मास्क लावून घेते. आणि आमच्या रुद्राचं इतका जास्त बाई ही पोरगं कडकड आहे ना, शक्यच नाही मला. म्हणजे सगळेजण म्हणतात कसं एवढं खेळतो, तर नाही, खूप जास्त कडकड आहे. त्यानं एक गोष्ट त्याच्याकडून नाही सांडली, दिवसातून एक तरी नाही सांडलं आणि काहीतरी नाही फुटलं असं अजिबात होणार नाही, फुटणारच फिक्स. तर मास्क लावल्यानंतर कोणताही मास्क लावा, बोलायचं नाही. बघा मी अजिबात बोलले नव्हते, तर एक पण माझी अशी रिंकल आली नाही आहे, कारण मी डायरेक्ट काढायलाच घेतला, अजून तोंड होटसुद्धा हलवले नव्हते, अर्धा तास झालं. आणि बघा फक्त एका साईडनं ओढलं तरी हा पूर्ण मास्क निघतोच, पण त्याच्यासोबत आपले छोटे छोटे हेअर्स असतात ना चेहऱ्यावरती, ते पण निघतात. दुखतं हा मास्क काढताना खूप दुखतं, पण तेवढ्यापुरतं ठीक आहे, पण चेहरा खूप छान क्लीन होतो. आणि त्याच्यानंतर ब्लॅक हेड्स व्हाईट हेड असतील ना तर पिन वापरायची आणि पिननं काढून घ्यायचं. तर संध्याकाळच्या टायमिंगला काय झालं, मी असंच आपलं दिवाबत्ती करण्यासाठी दार उघडलं, तर गिन्नीच्या मम्मीचं पण दार उघडंच होतं, तर त्यांनी मला बोलवलं. मला म्हटलं मला चक्कर आल्यासारखं होतं. आणि त्यांचं मिस्टरांचं कसं आहे, सारखं मुंबईला त्यांना जावं लागतं, सारखं अपडाऊन करावं लागतं, त्याच्यामुळे ते नव्हते, ते तिकडंच होते, ट्रेनमध्ये येतच होते रिटर्न. तर अचानक त्यांचं म्हणजे अचानक श्वास घ्यायला त्यांना काहीतरी ॲलर्जी आहे कशाची, त्याच्यामुळे त्यांना श्वास घ्यायलाच प्रॉब्लेम व्हायला लागला. मग मीच म्हटलं त्यांना जावा आता, कुठे वाट बघत बसता, आधीच 8-8:30 वाजले होते.
त्यांचे मिस्टर येईपर्यंत, म्हणजे ते भैया येईपर्यंत 10 वाजतील म्हणलं, हॉस्पिटल बंद होईल, जावा. सकाळपर्यंत अजून प्रॉब्लेम वाढला तर. तर त्या गेल्या होत्या. गिन्नी ना खूप छान राहते माझ्याकडे, जातच नाही रिटर्न. तुम्ही अजून एका व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तिची मम्मी न्यायला जरी आली ना तरी पण ती जात नाही. पण आज असं झालं होतं की रुद्र गेला होता, बड्डे होता एक मुलाचा तिकडे. तर आता हिला तर मी त्याच्यासोबत नाही पाठवू शकत, त्यामुळे तिला घरी ठेवली होती. तर ती वरडायला लागली की दादा कुठे गेला, दादा कुठे गेला करून. तर तिला इथं थोडंसं खेळवत होती. इतका पसारा केला मी त्याला खेळवण्यासाठी की गप बाई गप. रडत नव्हती, पण दादा पहिलं तर रुद्र कुठे गेला म्हणून दरवाजाकडे बघायला गेली तर तिला तिच्या घराला कुलूप लागलेलं दिसलं, त्याच्यामुळे ती रडायला लागली. नाहीतर ती अजिबात रडत नाही, निवांत खेळती. मग तिला कशी तर शांत केली, गाणं लावलं, म्हटलं चल डान्स कर, कारण तिला खूप आवडतो डान्स करायला. आणि खरंच दुसऱ्यांच्या म्हणजे लेकराला शांत करणं बापरे अवघड आहे, पण गिन्नी इतकी जास्त शांत आहे ना, खूप जास्त समजदार आहे ती. इतकी म्हणजे तिला सगळं समजतं. रुद्र थोडासा जरी काय झालं ना तिच्याकडून चूक, तर रुद्रकडून, आणि रुद्र रडायला वगैरे लागला ना माझ्याकडे आला तर लगेच जाऊन पा घेते, सॉरी दादा सॉरी दादा. इतकी समजदार आहे ती. तर तिला इथं खेळवत होते. रुद्र येईलच आता थोड्या वेळात, पण तोपर्यंतच गप करायचे. रुद्र आला की मग ती निवांत त्याच्यासोबत खेळती, काही प्रॉब्लेम नाही तिचा. आणि खरंच खूप छान आहे. खरं जर इथून जाणं नको वाटते, कारण रोज येते ना तर इतकी छान बोलते की गुड मॉर्निंग आंटी, हे ते, सी you bye. म्हणजे इतकं मी जाता येता खिडकीतच असते आणि जाता येता तिचं सुरूच असतं. आणि तिच्याशी बाहेर आली की लगेच सगळेजण बोलायला येतात, इतकी छान आहे ती. तर आता ती खेळते, थोडेसे खेळायला लागली होती, तर म्हटलं चला आपण आपलं काम करून घेऊया. हे दोन ड्रेस होते, त्यांना खालून पिको करायचा होता, तेच माझं करायचं होतं. आणि त्याच्यानंतर मला घर पण आवरायचं आहे, कारण इतका पसारा केला आहे ना तिने. तिने म्हणजे मीच केला आहे, कारण खेळत नव्हती. थोडं रुद्र दादा कुठे आहे, दादा कुठे ओरडत होती. आणि रुद्र घेऊन आला केक वगैरे, आणि तो पण हिला बहीण समजतो ना, माझी बहीण आहे म्हणतो. तर एकामेकाला चारतात वगैरे. हिचं कसं आहे, आता ताटा दिसतंय तर पटकन उचलून नाही घेणार, जोपर्यंत आपण देत नाही ना अजिबात हात लावत नाही. मग रुद्र देत नव्हता तिला, मलाच चारत होता तो आल्या आल्या. तर रडायला लागली की मला चार मला चार. मग त्याला म्हटलं तिला चार ना, तर मग तिला चारल्यानंतर ती शांत झाली. असं आहे तिचं बघा. तर चला आता माझं हे काम हे असंच सुरू राहणार आहे. आणि आता पटपट आवरते, कारण मला स्वयंपाक वगैरे ते सगळं पण बाकी आहे. 7:30पासून ते त्यांचं चाललं होतं. मी 7ला दिवा लावायला ते तेव्हापासून जायचं का नाही ह्याच्यामध्येच त्यांनी अर्धा पाऊण तास घालवला होता. आणि त्याच्यानंतर आता बघा सगळं झालं होतं, लेट पण झालं होता. तर आता भांडी वगैरे धुते, कारण उद्या आहे गुढीपाडवा. आणि हे बघा आता उलटंच झालं आहे, जे भांडी धुवायला ताई येते ना त्यांचं शिफ्ट झालं ना, आता रूम त्यांना सोडावी लागली, त्यामुळे ते आता इथून दूर गेल्यात.
त्याच्यामुळे त्यांना आता भांडी धुवायला यायला जमतच नाही. मग त्या काय बोलतायत की दुपारी झाडू पोछा करायलाच भांडी धुते, पण आता संध्याकाळची भांडी मी उद्या दुपारपर्यंत ठेवणं माझ्याच्यानं शक्य नाही. मी कामवाली ह्यासाठीच लावली होती की माझं राडा जो किचनवरती वगैरे आहे ना तो नको राहायला, तो क्लीन राहावा, कारण तिथूनच आपली लक्ष्मी आपल्या घरात येते किचनमधून. त्यामुळे मी दिवसभर ठेवू शकते भांडी, पण रात्री झोपायच्या आधी मी भांडी ठेवून तशीच झोपणं माझ्याच्याने शक्यच नाही, होणारच नाही. भले 12 वाजू दे, पण मी भांडी धुतल्याशिवाय झोपू शकत नाही. तर आता मला काहीच फायदा नाही आहे भांडी बाई लावून पण काहीच नाही, कारण की आज तर त्या दुपारी आल्या आणि मला बोलतात की आज कोई बर्तन नाही, खाना नाही बनाया क्या. तर त्यांना म्हटलं मी माझी भांडी रात्रीच धुवून टाकलेत आणि फर्स्ट शिफ्ट असल्यामुळे सकाळी काय फक्त भातच बनवला होता, तर काय एकच कुकर राहणार ना, त्याच्यामुळे ना आता काय बोलणार आपण तरी, आपण पण नाही बोलू शकत. तर आता एका महिन्यासाठी कसं होतंय न, मला तर वाटतं आपलं बंद करावं ना आपलं आपलं स्वतःच करावं, कारण संध्याकाळचं तर मला करायचंच आहे. दुपारी 2 नाही तर 3च भांडी असतात, तेवढ्यासाठी कुठे 1000 रुपये देत बसायचं असं वाटतंय. तर जाऊ द्या, आता तुम्हीच मला सजेस्ट करा की काय केलं पाहिजे. ह्यांना विचारलं तर ते बोलतायत की आता एकच महिना राहिला आहे, कुठे बंद करती, परत त्यांना वाईट वाटेल की बंद केलं. तर बघा सगळ्यांचा विचार केला ना, सगळ्यांचा विचार केला की आपणच मध्येच अडकतो, काही समजत नाही. तर आता इथं इतकी थकायला झालं होतं, पण ठीक आहे म्हटलं चला. रुद्राला पहिल्यांदा इथं दूध त्यांनी लेट आणले आज, तर ते दूधच पहिल्यांदा तापायला ठेवलं. म्हटलं दूध त्याला द्यावं लागतं ना प्यायला, बिना दूध देता तर त्याला झोपू शकत नाही, कारण त्याला ना चांगली झोपच येत नाही. नाही दिलं ना तरी झोपायला बेडवर गेल्यानंतर म्हणतो मम्मा तू तर मला आज दूध द्यायचं विसरले, आणि मग त्याला मला उठून दूध द्यावं लागतं. कधी कधी विसरते ना मी, तर त्याच्यावेळी तोच आठवण करून देतो की मम्मा अगं दूध प्यायचं राहिलं. आणि मग असं असतं, ज्यावेळेस नॉनव्हेज पण खातो त्यावेळेस पण देत नाही ना, तर सारखा विचारतो मम्मा आज दूध राहिलं, मग त्याला सांगावं लागतं अरे आज आपण नॉनव्हेज खाल्ले, आज दूध नाही प्यायचं वगैरे, किंवा असं दुसरी काही भाजी खाल्ली ना कारल्या वगैरे तर खायचं प्यायचं नसतं ना दूध, तर अशा वेळी त्याला खूप समजावावं लागतं. तर ठीक आहे चला आता असंच राहायचं, सगळी कामं आता करायची आहेत, हे सगळं साफ करायचं आहे. त्यानंतर केसांना थोडंसं तेल लावायचं आहे, कारण थकल्यासारखं झालं आहे. आणि मेहंदी लावली ना की संध्याकाळचं तेल लावून झोपायचं, दुसऱ्या दिवशी परत केस धुवायची, खूप मस्त रिझल्ट येतो. आणि मेहंदी लावली असते त्याच्यामुळे डोकं जड येतं, माझं तर येतं बाबा. मेहंदी लावली ना की थंड पाण्याने धुतो ना आपण, आणि थंड पाण्याने केस धुतली की माझं डोकं जड येतं. त्याच्यामुळे आता तेल लावणार आहे मस्तपैकी आणि थोडा मसाज करून घ्यायचा रुद्रकडून. खूप करतो तो, त्याला सांगितलं ना मसाज कर वगैरे, खूप करतो. त्याला नुसतं सांगितलं ना अरे माझा हात खूप दुखतोय, लगेच येतो चोळाय, मम्मा थांब चोळून देतो. असं म्हटलं ना अरे कंबर दुखते, मम्मा तू झोप मी अंग तुडवून देतो. म्हणजे त्याला इतकं केअर आहे ना, त्याला माझी काळजी इतकी असते की नाही माझ्या मम्माला त्रास नाही झाला पाहिजे वगैरे, असं त्याला खूप वाटत असतं. तर चला आता पटपट मी हे सगळं किचन आवरून घेते, पुसून घेते. तर मला नक्की सजेस्ट करा आता एका महिन्यासाठी मलाही वाटते की नको बंद कराय, जाऊ दे एक महिना तर आहे, पण भांडी धुवायला राहतच नसतील, कारण सकाळपर्यंत मी तर फर्स्ट शिफ्ट असली की सगळा स्वयंपाक हा संध्याकाळी होतो, चपाती भाजी सगळं होतं. सकाळचं मी रुद्र असतो कधी तर मी पावभाजी आण कुठेही आण, त्यामुळे स्वयंपाकच होत नाही, त्याचा टिफिन फक्त बनतो तेवढंच काय ते झालं. आणि कधी कधी तर त्याला टिफिनमध्ये फ्रूटच पाहिजे असतात, तर अशा वेळी तर मग काहीच नसतं काम. तर ठीक आहे, आता करते कसं तरी. मला नक्की कमेंट करा. आणि उद्या आहे गुढीपाडवा, त्यासाठी माझी बाल्कनी वगैरे ते पण आता क्लीन करायचं आहे. मला आता 11-12 तर वाजतील झोपायला, कारण ते साफ केल्याशिवाय तर मी झोपू शकत नाही. मला तिकडेच गुढी उभारायची आहे. तर चला आता आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.